नमस्कार. मस्त बाहेर पाऊस पडतोय, थंडगार असं वातावरण झालं आहे. तर यामध्ये काहीतरी गरम असं खावं असं वाटतं. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आली आहे रेसिपी, ती म्हणजे रगडा पेटीस. तर बघा, यासाठी मी पहिल्या दिवशी रात्री हे वटाणे भिजू घातले आहेत आणि त्या वटाणे छान स्वच्छ धुवून मी रात्रभर भिजू घातले आहेत. त्यानंतर बघा, अशा प्रकारे स्वच्छ पाणी त्यातमधलं काढून ते एका स्वच्छ पाण्यामध्ये आपण भिजू घालायचे आहे. ओव्हरनाईट हे भिजू घालणार आहोत आपण आणि नंतर दुसऱ्या दिवशी याची प्रोसिजर आपण करणार आहोत. रात्रीच भिजून ठेवल्यामुळे हे सकाळी अगदी छान टम्म फुगले आहेत. बघा किती छान असे फुगून तयार आहेत. तर हे आपण काय करणार आहोत, एका कुकरमध्ये घेऊन त्यामध्ये हे सगळे वाटाणे टाकून देणार आहोत आणि त्याला 1-2 शिट्टी काढणार आहोत. म्हणजे काय होईल की वाटाणे छान मऊसूत शिजून येतील. त्यासाठी आपण वाटाणे घेणार आहोत आणि त्याला मस्तपैकी पाणी टाकून थोडं हळद वगैरे टाकून त्याला व्यवस्थित असं कुकरच्या 2 शिट्ट्या काढून घेणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे मी यामध्येच हळद आणि थोडे मीठ पण टाकून घेतले आहे. त्याने काय होतं की अगदी व्यवस्थित टेस्टला होतात आणि हे मस्त लागतात. तर बघा, अशा प्रकारे मी वाटाणे टाकून थोडं पाणी टाकून त्यावर कुकरचं झाकण लावून घेतलं आणि याच्यानंतर आपण त्याला शिट्ट्या काढून घेऊ. त्यानंतर बघा, हिरव्या चटणीसाठी लागणारे साहित्य म्हणजे कोथिंबीर, हिरवी मिरची, जिरे, लसूण पाकळ्या, त्यानंतर काळे मीठ, मीठ आणि पुदिना घेतला या ठिकाणी. या सगळ्याला आपण बारीक करून घेणार आहोत. नंतर हे बारीक करून घेतले की आपली हिरवी चटणी तयार होणार आहे. बघा, अशा प्रकारे मी याला बारीक करून घेतलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला वाटल्यास पाण्याची आवश्यकता वाटल्यास आपण पाणीही टाकू शकतो. त्यानंतर बघा, अशा प्रकारे ही चटणी आपली रेडी आहे. त्यानंतर मी अजून पुढची प्रोसिजर करणार आहे. तर बघा, अशा प्रकारे ही हिरवी चटणी या ठिकाणी तयार आहे. हे मी एका बाउलमध्ये काढून घेणार आहे. त्यानंतर आपण पुढच्या कामासाठी सुरुवात करणार आहोत. तर बघा, बाकीची उरलेली चटणी मी मोठ्या भांड्यात काढून घेणार आहे. याचा उपयोग आपण एक मसाल्यामध्ये करणार आहोत. त्याचप्रमाणे वरून टाकण्यासाठी पण ही उपयोगात येणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आपला कुकर शिजून तयार आहे. तर बघा, अशा प्रकारे छान असे आपले जे मटर असतात, वाटाणे असतात, ते छान शिजून आले आहेत. आणि बघा, हळद टाकल्यामुळे त्याचा कलरही किती सुंदर आला आहे. त्यानंतर बघा, आपण बटाटे घेणार आहोत. जवळपास 1-1.5 किलोच्या जवळपास हे बटाटे आहेत. हे छान मी कापून घेतले आहे आणि याला पण आपण छानपैकी उकडून घेणार आहोत. तर बघा, मी कुकरमध्ये टाकून घेतले आहेत. नंतर आपण त्याला लावून घेणार आहोत. ही रेसिपी माझ्या वहिनीच्या हातची आहे. तर बघा, अशा प्रकारे आपण त्यानंतरचे साहित्य जमा करणार आहोत. त्यासाठी पोहे घेतले आहेत, त्यानंतर साबुदाणा घेतला आहे, त्यानंतर सोप, जिरे आणि धने घेतले आहेत. ते आपल्याला सारख्या प्रमाणात घ्यायचे आणि मस्तपैकी ड्राय रोस्ट करून घ्यायचे. त्याचा आपण मसाला बारीक करून घेणार आहोत, पण त्याआधी थोडं थंड करण्याची आवश्यकता आहे. बघा, थंड करून झालं की याला आपण मिक्सरच्या बॉटला लावून मस्तपैकी बारीक करून घेणार आहोत. तर बघा, अशी प्रकारे याची बारीक करून पावडर तयार आहे. तर हा एक उत्तम मसाला आणि फ्रेग्रन्ससाठी अतिशय छान असा मसाला तयार झाला आहे. नंतर त्याच पॉटमध्ये आपण जे पातळ पोहे असतात ते घेणार आहोत आणि ते पण बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर आपण त्याच पॉटमध्ये साबुदाणा पण बारीक करून घेणार आहोत. तर याचे पण आपण एक एक वाटीप्रमाणे प्रमाण घेतलं आहे. तर बघा अशा प्रकारे हे साबुदाणा पीठ थोडं जास्त झाल्यामुळे ते फुगलं आहे. त्यानंतर जी ब्रेड असते आपली व्हाईट ब्रेड किंवा ब्राऊन ब्रेड घेऊ शकता किंवा आपले पावभाजीची ब्रेडसुद्धा आपण घेऊ शकतो, ते पण घेणार आहोत आणि ते पण आपण मस्तपैकी बारीक करून घेणार आहोत. त्यानंतर बघा कांदा कापून घेणार आहोत. त्यानंतर या कांद्याला आपण व्यवस्थित बारीक कापून झालं की याची फोडणी घालून घेणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी सगळं साहित्य या ठिकाणी गोळा करून घेणार आहे. कांद्यानंतर टमाटाही आपण कापून घेणार आहोत. टोमॅटोने अतिशय टेस्टी अशी टेस्ट येते आणि टोमॅटो माझं मोस्ट ऑफ फेवरेट व्हेजिटेबल आहे. मला खूप कुठल्याही भाजीमध्ये हे टाकायला खूप आवडते आणि उसळ म्हटले की त्यामध्ये तर टोमॅटो हे कंपल्सरीच असतं. त्यानंतर बघा अशा प्रकारे मॅशरच्या सहाय्याने जे वाटाणे आपण शिजवून घेतले आहेत त्याला आपण मॅश करून घेणार आहोत. म्हणजे याने काय होईल, वाटाणे व्यवस्थित मॅश होतील. त्यानंतर बघा सगळे साहित्य एका ठिकाणी मी गोळा करून घेतलं आहे. यामध्ये आपण तयार केलेल्या सगळ्या चटण्या आणि बाकीचे सगळे साहित्य जे आपण बारीक करून घेतले आहे ते घेतले आहे. त्यानंतर बघा अशा प्रकारे आपण एका कढईमध्ये तेल टाकणार आहोत. त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकून घेणार आहोत. नंतर बघा ही मोहरी टाकली आहे. त्यानंतर मी यामध्येच कांदा टाकून देणार आहोत. कांदा थोडा गोल्डन ब्राऊन झाला की यावरच आपण टोमॅटोही टाकणार आहोत. तर बघा अशा प्रकारे मी यावरच टोमॅटो टाकून घेतला आहे. त्यानंतर आपण याला व्यवस्थित असं मॅश होऊ देणार आहोत. टोमॅटो मॅश झालं की अतिशय मस्त असा फ्लेवर येतो. तर बघा अशा प्रकारे तेल सुटलं की त्यानंतर आपण यावरच साबुदाण्याचं एक चम्मच पीठ टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण पोह्यांचं पण एक चम्मच पीठ टाकून घेणार आहोत. तर बघा यानंतर आपण हळद टाकून घेणार आहोत, तिखट टाकून घेणार आहोत. तिखट अगदी कमी असलं तरी चालेल, रगड्यामध्ये तिखट कमीच हवं म्हणून मी थोडं कमी टाकलं आहे. त्यानंतर बघा ही जी मगाशी आपण हिरवी चटणी करून घेतली होती ती पण आपण यामध्ये टाकून देणार आहोत. याने काय होईल, कलर एक अतिशय उत्तम येईल. तर बघा अशा प्रकारे ही चटणी पण याच्यामध्ये आपण व्यवस्थित अशी मिक्स करून घेणार आहोत. बघा अशा प्रकारे हा मसाला आपला तयार होणार आहे. नंतर आपण जे सगळे ड्राय रोस्ट करून बारीक केलेले जे धने जिरे आणि सोप होती ते पण आपण एक चम्मचभर यामध्ये टाकून देणार आहोत. तर बघा अशा प्रकारे आपण यामध्येच एक बटाटा बॉईल केलेला टाकणार आहोत आणि तो मॅशरच्या साहाय्याने व्यवस्थित कुचकरून घेणार आहोत. त्याने काय होईल की जी ही आपली पॅटीससोबतचा जो रगडा आहे तो अतिशय सुंदर असा फ्लेवर येईल आणि व्यवस्थित अशी कन्सिस्टन्सी तयार होईल. त्यानंतर बघा मॅश केलेले मटर म्हणजेच वाटाणे आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर आपण यामध्ये मीठ पण टाकून घेणार आहोत आणि याला उकळी येईपर्यंत ठेवणार आहोत. बघा काळा मिठाचा वापर मी या ठिकाणी केला आहे आणि थोडा पांढऱ्या मिठाचा वापर पण आपण या ठिकाणी करणार आहोत. हे बघा मी साबुदाण्याचं थोडं पीठ आणि पोह्यांचं थोडं पीठ पण यावर टाकून घेत आहे. याने काय होईल की एकदम जी अशी पातळ पातळशी कन्सिस्टन्सी दिसते ते दिसणार नाही आणि व्यवस्थित असं दिसणार आहे. तर बघा, यावर मी पाणी टाकत आहे आणि त्यानंतर आपण याला व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. बघा, त्यानंतर या रगड्यामध्ये आपण कोथिंबीर पण टाकून घेऊयात. बघा, अशा प्रकारे बारीक कापून ठेवलेला, स्वच्छ धुवून कापून ठेवलेला कोथिंबीर पण आपण या ठिकाणी टाकून घेणार आहोत. याने काय होईल, अतिशय मस्त टेस्ट अशी आपल्या रगड्याला येईल. त्यानंतर बघा, आपण अशा प्रकारे आपला रगडा तयार आहे. लागल्यास अजून कोथिंबीर टाकू शकता. आता रगडा तयार झाला. आता त्यानंतर बघा, आपण चिंचेची खटाई करण्यासाठी घेऊ. तर त्यासाठी मी ही जुनी चिंच घेतली आहे. त्याने काय होईल, कलर आणि फ्लेवर अतिशय उत्तम येतो. त्यानंतर बघा, अशा प्रकारे मी ही चिंच स्वच्छ धुवून घेतली आहे आणि त्याचं मळकट जे पाणी निघालं ते काढून टाकलं आहे. नंतर थोडंसं याला गरम पाण्यामध्ये भिजू घालणार आहोत. नंतर आपण मिक्सरच्या पॉटमधून हा सगळा चिंचेचा कोळ बारीक करून घेणार आहोत. हा आपण त्यासाठी ही सगळी चिंच गाळून घेणार, थोडी कणिक ॲड करणार आहोत, नंतर मीठ ॲड करणार आहोत. बघा, त्यानंतर आपण चवीप्रमाणे यामध्ये गूळ ॲड करणार आहोत आणि थोडी साखर पण ॲड करणार आहोत. याने काय होईल की आपली गुळाची आणि साखरेचे प्रमाण व्यवस्थित होईल आणि खटाई छान होईल. तर बघा, अशा प्रकारे मी गूळ आणि साखर या दोन्ही वस्तूंचा वापर करत असते. म्हणजे साखरचं प्रमाण कमी आणि गुळाचं जास्त असंही आपण वापरू शकता किंवा जास्त गोड लागल्यास आपण साखरेचं प्रमाणही जास्त करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे मी खटाई करून घेतली. आता याला उकळी आली की ही आपली खटाई उत्तम प्रकारे तयार होते. त्यानंतर आपण पॅटीस करण्याची सुरुवात करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे खटाई आपली छान बॉईल झाली की आपण थंड करण्यासाठी ठेवणार आहोत. त्यानंतर जे बटाटे आपण उकडून घेतले होते त्याची सगळी आपण साल काढून घेणार आहोत आणि बटाट्यामध्ये आपण जे ड्राय रोस्ट केलेला मसाला आहे तो टाकणार आहोत. त्यानंतर आपण तयार केलेलं जे साबुदाण्याचं पीठ आहे ते पण टाकून घेणार आहोत. त्यासाठी त्याआधी आपण त्यामध्ये मीठ टाकून घेणार आहोत. मिठानंतर आपण चाट मसाला यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर आपण काळे मीठ पण यामध्येच टाकून घेणार आहोत. मीठ आपण ऑलरेडी टाकलं आहे. आता बघा, साबुदाण्याचं हे पीठ आहे हे पण या ठिकाणी मी टाकून घेत आहे. त्यानंतर जे आपण पोहे बारीक केले होते ते पीठ पण मी या ठिकाणी टाकून घेत आहे. त्यानंतर बघा, ब्रेड जी बारीक करून घेतली होती ती ब्रेड पण या ठिकाणी मी टाकून घेत आहे. या सगळ्याचं प्रमाण आपण व्यवस्थित असं अर्धी अर्धी वाटी घेणार आहोत आणि 1.5 किलो बटाटा मी या ठिकाणी घेतला आहे. तर बघा, अशा प्रकारे हे सगळं आपण मॅशरच्या साहाय्याने मॅश करून घेणार आहोत, जेणेकरून बटाट्याचे लम्स राहणार नाही आणि व्यवस्थित बटाटा मॅश होईल. त्यानंतर बघा, अशा प्रकारे आपण याला हे व्यवस्थित मॅश झालं की हाताच्या साहाय्याने व्यवस्थित असं व्यवस्थित गोळा करून घेणार आहोत. त्यानंतर बघा, मी दही घेतलं आहे आणि त्या दह्याला आपण थोडी रई लावून त्यामध्ये थोडं पाणी आणि मीठ टाकून घेणार आहोत आणि काळा मीठ, चाट मसालासुद्धा आपण टाकू शकतो. आपल्या टेस्टच्या अकॉर्डिंग आपण ह्या वस्तू टाकायच्या आहेत. तर बघा, अशा प्रकारे चाट मसाला, काळं मीठ आणि साधं मीठ टाकून घेणार आहोत आणि याला व्यवस्थित फिरवून घेणार आहोत, जेणेकरून दहीची टेस्ट पण छान येईल. बघा, अशा प्रकारे हे रगडा पेटिस उत्तम अशा स्नॅक किंवा नाश्ता बनू शकते किंवा मुलांच्या टिफिन टाईमला पण आपण देऊ शकतो. आणि त्याचप्रमाणे पाऊस सुरू असल्यावर हा नाश्ता गरमागरम वाढण्यास अतिशय आनंद होतो आणि खाणाऱ्याला पण छान वाटतं आणि छानपैकी हा पदार्थ बनतो. तर बघा, अशा तयार मिक्स गोळा घेतला आहे. त्यानंतर आपण त्याचे व्यवस्थित एकसारखे असे गोळे करून घेणार आहोत आणि हाताच्या साहाय्याने याला चपटा असा आकार देऊन घेणार आहोत. आणि तव्यावर त्यानंतर हाताच्या साहाय्याने त्याचे गोल गोल गोळे करून झाल्यावर आपण तव्याला छान छान तेलाने ग्रीस करून त्यावर हे छोटे छोटे patis टाकून घेणार आहोत, जेणेकरून हे दोन्ही साईडने क्रंची असे भाजले जातील. बघा, अशा प्रकारे हाताने आपल्याला याला चपटे करून घ्यायचे आहे. ज्याप्रमाणे आपण वडे करतो त्याचप्रमाणे हे patis आपल्याला टाकून घ्यायचे आहे. नंतर त्याला आपण दोन्ही साईडने तेल लावून छानपैकी भाजून घेणार आहोत. मुलांची तर ही मोस्ट ऑफ फेवरेट रेसिपी आहे, जी किचकट असली तरी मुलांना आवडणारी रेसिपी आहे. बघा, असे सगळे patis आपण तव्यावर टाकून घेणार आहोत. त्यानंतर याला दोन्ही साईडने छानपैकी शेकून गोल्डन ब्राऊन असं शेकून घेणार आहोत आणि तेल लावून सुरुवातीच्या यालाच तेल जास्त लावावं लागतं, नंतर तेल कमी लावलं तरीही चालतं. तर बघा, अशा प्रकारे आता हे पलटून घेऊयात आणि दुसऱ्या साईडने पण शेकून घेऊयात. थोडा दाब दिला तर उत्तमच आणि निघत नसतील तर आपण त्यावर अजून तेल थोडं टाकायचं आहे. सुरुवातीला तेलाचा वापर जास्त केला तरी मागून तेल कमी टाकले तरीही चालतं. तर बघा, अशा प्रकारे दोन्ही साईडनीही शेकून तयार आहेत. आता आपण हे याची प्लेटिंग करून घेणार आहोत. अशाच प्रकारे अजून आपण करून घेणार आहोत आणि सगळ्याची प्लेटिंग आपण करणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण हे दोन्ही साईडने शेकून घेतले आहेत. पाऊस असल्यामुळे बाहेरचं आपण खाऊ शकत नाही, तर घरातच आपण ही रगडा पॅटीसची रेसिपी या ठिकाणी पाहणार आहोत. तर बघा, अशा प्रकारे प्लेटमध्ये हे सगळे patis काढून घेणार आहोत आणि त्याची प्लेटिंग करणार आहोत. तर तिन्ही patis आपण प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. त्यानंतर बघा, आपण हे तिन्ही patis एका जवळ एक मांडून त्यावर छान रगडा टाकला आहे, नंतर दही टाकलं आहे, त्यानंतर खटाई टाकली आहे, नंतर आपण वरून केलेली हिरवी चटणी पण टाकून घेतली आहे. वरून थोडी जिऱ्याची पावडर, चाट मसाला, काळं मीठ, त्यानंतर थोडं लाल तिखट आणि कोथिंबीर टाकून सर्व करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा माझ्या channel. Happy rainy season. Thank you.